इकडे लावता ते बघा, ते समोर लावता.
चालेल तिथे.
चला काकांना घेऊन आलो बघा आम्ही. बोल दिलात ना थोडी हेल्प करायला लावायची. हे बघा इकडे लावू शकता कुठे? हे हे तर मध्येच लावलं आहे ना.
द्या काय तर तुमचं आहे काय फार काय आहे?
काय कोयती देऊ?
आहे
हां
ते काय वेगळंच लांब लाईट ते लावायला पाहिजे त्याला.
चला. हे आपली सर्व झाडं मम्मी अशीच लावलेली आहेत ना, त्याच्या आजीनी आत्यानी मग कोण कोण सर्व आलेले इकडे, सर्व मावशींनी आपण सर्व केलं होतं काम, बरोबर आहे ना? बघा आता बघा कसं हिरवगार मस्त झालं सर्व. आता हे काकांच्या नावाने, काय नाव काका तुमचं?
आणखी
गोपाल. वा वा वा, काकांच्या नावाने एक आपलं
आणखीन आणखीन झाड पाहिजे, स्वच्छ पाहिजे आहे.
हा शोचं आहे काय?
इथं फुलं मस्त गुलाबाची फुलं येतात.
हा ना ना लावा. बघा स्वतःहून विचारतात आहेत.
ते जायते माझ्या त्या घराजवळ.
आहे काय? चला आणूया मग.
आता परत मला लावायला लागणार. उद्या उद्या नको, उद्या नागपंचमी, उद्या लावायचं नाही.
हां मग ते आज लावूया चला,
परवा परवा ना, आता नाही मला कामावरती कामाला जायचं इथे परत शेतामध्ये ना.
2 मिनटं लागतील. चला
2 मिनटं कशी <laughs> एक तास आहे, परवा लावू.
परवा लावूया. बघा कसे गावातले माणसं येतात बघा स्वतःहून, हे घ्या ते घ्या, बघा स्वतःच देऊन.
काय कोण
तू विचारलेलं का त्यांना? स्वतःच घेऊन आले काका? म्हणजे आज जेवायला येता का रात्री?
इथं सप्ताह बसले.
हां बरोबर. आणि हे सांगायचं सप्ताह बसले तर आपले तर आई पण आले तर वहिनी, ते जेवणार पण नाही आणि पाणी पण नाही पिणार आपल्याकडे.
पाणी पण नाही ती.
पाणी जेवण कायच नाही, स्वतःच स्वतःच्या घरातून घेऊन आले पाणी पिणी. हे घ्या.
तुमच्या ताई कुठे राहतात?
थांब काजल, तिकडे जावायला नाही बोलले तुला मी. आता आता मी इकडे 100 रुपये काढतोय. किती? 100 रुपये. जो कोणी,
कालू कालू
चला रेडी, 3 2, हा जे कोणी आपल्या नेबरच्या घरापर्यंत दमली.
कशाबद्दल पण धावायचं नाही बा, मी आता एवढी धावली मग दोनदा तीनदा धावली.
हे बघ, हे इकडे इकडे.
ए बुब्बू मारी बुबू कशी चोरून चोरून जाते.
चला रेडी, 3, चल काव्या धाव.
नाही बाबा, काव्या आणि तू काव्या धाव.
हे बालवाला. चला thank you.
हा ते काकी काकी.
चला गुलाबाचं झाड बघूया, चला पटकन. ओके झालं सर्व साफ. चला फळे लावूया.
हे बघा, हिचं नाव काय ठेवायचं काव्या? हिचं नाव काय ठेवायचं का?
महागाली. कारण तू काली आहे.
फेस फुल ब्लॅक म्हणून बोलते महाकाली.
<laughs> आणि समजा मग त्या बुब्बूचं नाव काय ठेवायचं?
त्या
बुब्बूचं नाव काय ठेवायचं मग?
हा
ते आहे तेच ठेवायचं.
बुब्बू.
बुब्बूच बुब्बू.
काय नाही.
चला घरी आता झालं.
मस्ती कर. चला आता कांदा चिरा घरी जाऊन.
बघा, हे सर्वात बेस्ट टायमिंग आहे, संध्याकाळी 4:30 ते 6:30 7.
होय मस्त.
एकदम मस्त, एकदम निसर्गात हिरवगार वातावरण, सर्वीकडे आजूबाजूला सर्वीकडे गार्डनच गार्डन झालं आहे. ही बघा, सर्वात रिलॅक्स घरी कोण असेल तर आमची दिलू. ए दिलू, हा बघा, हा कान हलवला बघा. दिलू मस्तपैकी झोपली आहे. आणि तिकडे फिश थालीची तयारी होते.
हो,
3 पापलेट थाली बनवायची आहे विथ कॉम्प्लिमेंटरी बांगडा आणि कोलंबी ग्रेव्हीज, कोलंबी थपथपी, सोलकढी आणि फिश करी.
कोलंबी थपथपी,
वा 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 काजल, आज साडी कशी दिसते?
गुलाबी साडी
गुलाबी साडी आणि
आहे गुलाबी साडी काय?
आणि जांभूळ पिकला झाडावरी.
नाही का ओ नाही नाही गुलाबी साडी आणि
लाल लाल लाली नाही,
लाल लाल
काय
लाली नाही लावली.
नाही, जांभूळ पिकला झाडाखाली.
मग काय लाल लाल? नाही आज पापलेट लाल लाल.
होय
इकडे बघा पापलेटसाठी वेगळी मॅरिनेशन झाली आणि इकडे बांगडा वेगळा होत आहे का?
होय होय, बांगडा वेगळा, पापलेट वेगळा,
अरे वा, बांगडा पापलेट आणि कोळंबी.
कोळंबीचा थपथपी.
हो, आता तुम्ही बनवता म्हणून नाही विचारत, पण आपल्याकडे जी थाली बनते ती अशी रत्नागिरीची सर्वात स्पेशल थाली म्हणू शकतो आपण.
हो, म्हणू शकतो तर.
तुम्ही काम करता म्हणून उत्तर नका देऊ.
नाही नाही, काय चांगलं आहे म्हणून.
आपण जे प्रकार देतो थालीमध्ये ती थाली कशी वाटते?
हो, छान वाटते.
एक नंबर.
बनवल्यावर पण दाखवाय ना पूर्ण प्रॉपर, भरपूर महिन्यांनी बनते इकडे आता. पापलेट आणि बांगडा आणि कोळंबी. करा, हा करा करा. हो, जिवंत नाही होणार ना पापलेट?
नाही होणार.
राहतच का एका तव्यामध्ये 3?
हा राहते.
ॲडजस्ट करायला पाहिजे ना. आता आपण कसं ॲडजस्ट करतो? वा, एकदम छान. पापलेट आहेत का मोठे आहेत?
हो.
येस, तर 3 पापलेट 3 थाली बघा इकडे बनतात आहे. त्यासोबतच इथे हे काय मच्छीचं कालवण आहे का?
नाही.
कोळंबी
हम्म.
आणि मच्छीचं कालवण झालं.
हा.
ओके, आणि इकडे बांगडे पण व्हायचे आहेत बघा. दिलू, पापलेट पाहिजे का बांगडा पाहिजे? पापलेट का बांगडा? पपी दे, पपी दे, पपी दे. नको. चला, इथे बघा आपली चपाती होते, व्यवस्थित करा. आणि त्यासोबतच काय आला पापलेटला इकडे घेतलं की काय, जागा होत नाही वाटतं.
हा, उडायला लागला ना.
बांगडा नाही मावत त्याच्यात, बांगडा मोठा आहे ना.
ओके, तर 3 पापलेट 3 बांगडे एकदम व्यवस्थित आपले फ्राय होतात आहेत.
वा वा वा, इथे मच्छी बघा एकदम चांगल्या प्रकारे फ्राय झाली आणि इकडे पापलेट रेडी आहेत आपले, बरोबर? पापलेट झाले आहेत, हे पण झाले. आणि त्यासोबत तिकडे चपात्या पण होतात आहेत आणि मला वाटतं कोलंबीची ग्रेव्ही झालेली आहे.
हो. झाली आहे.
चला इथे बघा आपले बांगडे पण एकदम रेडी आहे. ज्याला व्हिडिओला जो पहिला लाईक करेल त्याला एक बांगडा बी देणार,
कसा पार्सल?
डायरेक्ट उडत येणार, नाही तर पोहत येणार. आणि बांगडा नंबर 2 आणि बांगडा नंबर 3 बघा, हा जो कॉम्प्लिमेंटरी बांगडा आहे ना हा चार्ज असतो. मला माझ्या हिशोबाने हा कमीत कमी 150 रुपये तरी असणार रेस्टॉरंटमध्ये, का वहिनी, बरोबर ना? एक बांगडा तर 150 150 150. वहिनी हा कितीचा माल फ्री झाला इकडे? 450चा.
450.
450चा माल फ्रीमध्ये झालेला आहे, पण आपले गेस्ट आहेत म्हणून. आपण आता थालीमध्ये सर्वात मेन इन्ग्रेडियंट पापलेट वाढणार आहे. तर ही आपण पापलेट एक प्लेस केलेला आहे, पापलेट नंबर 1, पापलेट नंबर 2 आणि इथे आता पापलेट नंबर 3. तिन्ही पापलेट प्लेस झालेले आहेत बघा. ओके, त्यानंतर फिश थाली पूर्णपणे कशी आम्ही वाढत होते तुम्हाला दाखवतो. इकडे आम्ही बांगडा ठेवलेला आहे, इथे पण आम्ही हा बांगडा ठेवलेला आहे आणि इथे हा बांगडा ठेवलेला आहे. इथे बघा कोलंबी नंबर 1, 2 आणि बघा वहिनीने भरपूर दिल खोल कर वाडा है.
श्रावण श्रावण.
श्रावण आहे ना.
अब अभी खाणार नाही <laughs> मग तुम्ही खावा. बाप रे, भरपूर दिवसांनी. काजल जरा पाठी तरी झलक तरी बघ
आता मी मारते झलक मच्छी थालीवर. अरे वा, मस्त भारी.
काय दिसतंय ना, माणूस बघूनच खुश. अरे किती आयटम झाले एका थालीमध्येच.
सगळ्या प्रकारची मच्छी भेटली खायला.
हां यावेळी बघ एकदम भारी वाटते ना थाली. आता काय आहे, चपाती आणि भात वाढला की पूर्ण थाली रेडी.
तीन प्रकारची मच्छी. चपाती पण एकदम गरम गरम.
आणि अजून करी आहे, फिश करी यायची अजून. ते बघा इकडे फिश करी पण किती व्यवस्थित आणि घट्ट असते बघा, एकदम वाटण बिटन वापरलेलं आहे चांगल्या प्रकारे.
मच्छीचं वाटप.
ओके, तरी आपली फिश करी वा वा किती सुंदर वाटते ना थाली वहिनी.
हम्म.
बघा रत्नागिरीची स्पेशल थाली म्हणायला हरकत नाही shubhangi keer होमस्टेमधली. बघा किती व्हरायटी एका थालीमध्ये आहे, एकदम छान. आणि आज पण आपल्या थालीमध्ये 2 चपात्या असतात थालीच्या प्राईजमध्ये, पण त्यांना 4 हवे, म्हणजे 10-10 रुपयाची एक चपाती, 20 रुपये वाढले प्रत्येकी थालीमध्ये. आणि चपात्या बघा भरपूर गरम आहेत, एकदम गरम गरम आहेत ते. चपाती ठेवायला कुठे सॅलडच्या वरती चालले, जागाच नाही आज आपल्याकडे. मध्ये भात राहील ना, तर 4-4
आज मच्छी ना जागा नाही ताटात.
एक भाताचा दिसा.
दिशा घे ना.
जागाच नाही आज.
काय गेलो दिशा?
ठीक आहे.
हा.
2 बघा, 1 2 2 आपल्या थालीमध्ये असतात, 3 आणि 4. ही आपली थाली रेडी झाली. एक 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 चपात्या वाढल्यात. हे दुसरी भरपूर गरम आहे, भरपूर, म्हणजे हात फोल्ड पण करायला मला मिळत नाही. 3 आणि 4. किती गरम आहे बघा, तिथे वाफा येतात बघा, म्हणजे हा डब्बा पण गरम आहे. ठीक आहे. अजून एक तुम्हाला सांगतो, जेवढी मजा ना गर्दीमध्ये असते ना तेवढी मजा असं सिंगल ग्रुप आल्यावरती पण असतो. पण 3 थाल्या जरी मिनिमम असले ना तर मग एकदम मजा वाटते वाढायला पण आणि गरम गरम द्यायला पण. बघा 4-4 चपात्या वाढलेल्या आहेत आपण. ओके, हे घ्या तुमचा डब्बा. आणि आता फक्त भात वाढलं की आपली थाली झाली इकडे रेडी.
रेडी.
आता या थालीची तुम्हाला प्राइस सांगतो. ही आपल्याला आत्ता महागाई बघा, बांगडे 300 रुपयापर्यंत पोहोचले. Last time last to last मी 250 रुपये किंवा 200 रुपयांनी घेतले, आता 350 पोहोचलेत. बोंबील पण 300नी पोहोचलेत. पापलेट लास्ट टू लास्ट मी 900 रुपये किलोने घेतले होते, आज 1000 रुपये किलो आहेत. ठीक आहे. कोलंबी पण आज 300 रुपये, छोटी कोलंबी जी मी 200-150ला घेतो ती आज 250 रुपये किलो आहेत. म्हणजे सर्व भाव वाढले तरी लास्ट टाइम पण 600लाच होती आणि आत्तासुद्धा हीच थाली 600 रुपीजला आहे पापलेट थाली. इतर मला मी कम्पेअर करत नाही, बाहेर रेट सांगत नाही. इथे ज्या व्हॅल्यूला जे मी प्राईस ठेवली आहे ना ती भरपूर कमी आहे. ही जी व्हॅल्यू आहे ना, बोलतात ना टेस्ट, टेस्ट के हिसाब से प्राइस होगा, तो ही 800ची होणार, 800 850ची होणार सर्व बघितलं तर. तिकडे आपलं भात पण रेडी आहे. ही 600ला आपली थाली एकदम रेडी आहे बघा व्यवस्थित. ज्यामध्ये एक बघा इकडे दाखवतो, ज्यामध्ये ह्या सर्व प्रिपरेशनमध्ये एक पेड स्टाफ आहे आणि इकडे दाखवा हे आणि हे अनपेड स्टाफ आहे. ठीक आहे, वहिनी घेऊन जाऊया. भरपूर सुंदर वाटते ना. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि इथे बघा मी आता आपल्या ट्विन वन रूममध्ये आहे आणि आपले गेस्टचं चेकआउट झालेलं आहे. म्हणजे 3 दिवस पूर्ण झाले आणि आज चौथा दिवस लागला, म्हणजे मॉर्निंग आहे. आणि आता वाजले किती ते मी तुम्हाला दाखवतो बघा. आता इथे डेट आहे 9 ऑगस्ट. ओके, 9 ऑगस्ट आणि सकाळचे वाजले 5:37. आणि आत्ता मी सकाळी एवढ्या लवकर का उठलो, तर त्यांची ट्रेन आता 6ची होती आणि आपण एक ऑटो रिक्षा अरेंज केली होती. तर भरपूर वेळा असं, भरपूर वेळा होत नाही, 95% ऑटो येतात, पण 5% चान्सेस असं होऊ शकतं की ते त्यांचा अलार्म नाही झाला किंवा ते उठले नाही किंवा ते काहीतरी दुसऱ्या कामात बिझी झाले किंवा ती काही एमर्जन्सी आली, काहीतरी 5% रिझन असतं, त्यामुळे ते ऑटो रिक्षावाले येत नाही. तर आजसुद्धा तसंच झालं आणि हे पहिल्यांदा झालेलं नाही. असं ह्या म्हणजे 1.5 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये हे तिसऱ्यांदा ते चौथ्यांदा झालं जिथे गेस्ट मी सांगतो पण गेस्टला की असं काही झालं की बिंदास्त मला कॉल करा, काही प्रॉब्लेम नाही. त्यांनी मला 5 वाजता कॉल केलं की त्या ऑटोवाल्यांचा नंबर लागत नाही किंवा ते उचलत नाही किंवा नंबर लागत नाही असं काहीतरी. तर मी पण ट्राय केलं, नंबर लागला नाही. तर शेवटी मग आपल्याकडे म्हणून तर मी ह्या रिझनसाठी आपली कार घेतली होती. हे बघा, ही आपली कारची की. ओके, तर घेतली कार आणि जाऊन सोडून आलो त्यांना. आणि ह्या सीझनचे फर्स्ट गेस्ट असल्यामुळे त्यांना चला ड्रॉप पण आपल्यातर्फे, shubhangi keer होमस्टेतर्फे. सांगण्याचं तात्पर्य काय आहे, जर आपण बिझनेस करायला उभे राहिलो आहे तर भरपूर प्रॉब्लेम्स येऊ शकतात. असं नाही की उठले, चेक इन झालं, रूम दिलं, पैसे घेतले, मोकळे झालो, असं नसतं. तर जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यासाठी आम्ही सर्व इथे उभे आहेत. इवन जेवणासाठी पण मॉडिफिकेशन्स काय करायचे असेल तर काजल उभी आहे, काय आयडियाज पाहिजे असेल तर मम्मी तिथे आहे तुमच्याशी बोलायला, आणि काही असं रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत तर मी सुद्धा आहे. म्हणून shubhangi होमस्टेमध्ये आला तर तुम्हाला घरच्यासारखं फिलिंग तर मिळणारच, पण तुमच्या सोयी पण आम्ही करणार. आणि जर आमच्याकडनं काही चुकत असेल किंवा राहत असेल तर फक्त आम्हाला सांगायचं की जसं ह्याच गेस्टला पहिल्या दिवशी सकाळी पाणी संपलं होतं तर त्यांनी 6:30ला मला पहिल्या दिवशी नाही दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30ला कॉल केला तर की पाणी संपलं आहे. बस आता पाणी संपलं बघा, ते चुकी नाही म्हणू शकत, संपू शकतं कधी पण. ते रात्री भांडीमध्ये जास्त पाणी गेलं, सकाळी गेलो, उठलो, पाठी गेलो, पंप चालू केला 1 तास आणि पाणी आलं परत. पाणी गेलं म्हणजे वरचं पाणी संपलं होतं, खाली आपल्या खाली किती आहे 5,000 आणि 11,000 लिटर खाली पाणी आहे आणि वरती 1,500 लिटर आहे. तर टोटल एवढं पाणी पाणी आपल्याकडे असतं. तर तेच सांगते, तुम्ही सर्वांनी पण आलात तर आम्ही टोटल रिस्पॉन्सिबिलिटी घेतो तुमचे. तुम्हाला इथून इवन पिकअप ड्रॉपची पण माझ्याकडे रिस्पॉन्सिबिलिटी असते. रिक्षा नसेल तर मी तरी आपली तरी गाडी घरच्या घरी आहे, म्हणजे तुम्हाला ड्रॉप करू शकतो. आता जर उठलोच आहे आणि आता वाजले 5:40, तर मी आता झोपत नाही. आणि तो जसं तुम्हाला माहिती असेल की आज 9 ऑगस्ट, तर 8 ऑगस्टला मी व्हिडिओ टाकला नाही कारण बिझीच होतो होमस्टेच्या कामामध्ये. तर हा व्हिडिओ आता एडिट करणार आणि सकाळपर्यंत तुमच्याकडे पोचणार. तर मला फक्त कमेंटमध्ये सांगा की नाश्त्याला तुमच्या घरी काय काय, कारण आता मी इथे तर नाश्ता आता लेट होणार आहे. लेट म्हणजे मी लवकर उठलो आहे, तर तुमच्या घरी आता मी नाश्ता करायला येतो, कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि बघा चेकआउट झाल्यानंतर काही परिस्थिती अशी असते, त्यांचे 3 बेड्स, आपले पाण्याचे बॉटल्स पण त्यांनी व्यवस्थित इकडे ठेवलेले आहेत. काल रात्री इथेच जेवले म्हणून त्यांचं बघा कधी कधी ना काय होतं, आमच्याकडनं हे द्यायला पण आम्ही विसरतो, माउथ फ्रेशनर किंवा स्टाफ विसरतात, तर फक्त विचारू शकता की माउथ फ्रेशनर आहे का, तर असतं. त्यानंतर इथे किचन दाखवतो.
तिघांना त्यांना इथे दिलं होतं. आणि विचारलं गेस्ट कुठून आले होते, तर गेस्ट दिल्लीवरून आले होते. विचार करा, एवढं लांबून आले तर आपली पण रिस्पॉन्सिबिलिटी बनते ना त्यांना व्यवस्थित सोडायची आणि सर्व करायची. बघा ह्याचा हा वेग आहे आणि तो वेग आहे. तर अशा प्रकारे इकडे मी व्हिडिओ एंड करतो. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा. आणि बुकिंग करायची असेल तर या बिंदास कोकणात तुम्हाला घरगुती खायला पण मिळेल, राहायला पण मिळेल. हा त्यांचा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगतो. तर त्यांचा रिव्ह्यू तर घेतला नाही. तर ते बोलले काल जी त्यांनी फिश थाली खाल्ली होती, ज्यामध्ये तुम्हाला पापलेट आणि बांगडा सर्व दाखवलं एका थालीत, तिघांनी 3 थाली घेतली होती. त्यांनी मला कॉल करून विचारलं की अजून फ्राय आयटम्स आहेत का, अजून फ्राय फिश आहेत का, म्हणजे त्यांना ती फ्राय फिश भरपूर आवडली. नंतर मी येऊन विचारलं की नाही, मी मोजकीच आणले होते 3-3. तर ते बोलले आम्ही कधी खाल्लं नव्हतं ना, तर आम्हाला इकडची चव माहिती नव्हती, पण एवढी सुंदर होती की आम्हाला ते फ्राय पीस अजून हवे होते. त्यावरून तुम्ही समजा ते फ्राय पीस किती सुंदर झाले होते. तसंच साबुदाणे वडे त्यांनी 3 प्लेट मागवले होते, ते 6 प्लेट गेले. म्हणजे त्यांनी एवढंच आमच्याकडे खाल्लं होतं. आणि चिकन थाली पण त्यांना भरपूर आवडली होती. तर चिकनची ग्रेव्ही आणि ते कॉन्सेप्ट पण प्रॉपर एकदम त्यांना व्यवस्थित आवडलं होतं. तर त्यांनी, चला तुम्हाला एक जनरल माहिती पण देतो, 3 दिवस राहिले ते इथे, 3 पर्सन 3 दिवस राहिले. त्यांनी घेतलं 2 वेळा डिनर, ज्यामध्ये 3 चिकन थाली आणि 3 पापलेट थाली जी 600 रुपयाची पापलेट थाली आहे, आणि 3 चिकन थाली जी 310 रुपयाची आहे, वडे थाली नव्हती. ह्या सर्वांचं टोटल बिल काहीतरी त्यांचं 5.5 ते 6-7 हजारपर्यंत झाला. एक अंदाजा बिल सांगतो तुम्हाला, एवढा अफोर्डेबल आहे आपल्या ट्विन रूममध्ये राहणं आणि आपल्या होमस्टेमध्ये राहणं. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.